उघडे.
हो, पहिला जुना रस्ता कसा आणून इथे बाजूला टाकलाय बघतो, बघ दिसतोय हा वाला.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मध्ये तुमका आता हे व्हिडिओ दाखवूक गावलो नव्हतो आणि त्या मधल्या पिरियडमध्ये बराच असा त्यांनी प- ह्या केल्याने ह्या काम केल्याने ह्या रस्त्याचा. तर त्यामधला आता हाय ना मी बाबूक ना सकाळी शाळेत घेऊन जातोय. तर अं, काल आम्ही शिरगावात होतो आणि एवढी भयानक थंडी पडली आहे ना अकडी. शिरगावच्या तर माहिती असतात, एक मिनी महाबळेश्वर म्हटलास तरी चालत, एवढी थंडी पडली आहे या. पावनाई देवीक पाया पडाया. अं, तर मित्रांनो सांगूचा काय तर खूप अं, म्हणजे आठवड्या आठवड्यात एवढं बदल होता ना, तुमका आता दाखवतोय. आता खयपर्यंत येईल काय येईल आता सगळं दाखवतोय मी. चला तर तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करतोय. आमचे महाराज आता शाळेत चालले आहेत. <laughs> काय रे, थंडी कसली पडलेली शिरगावात?
लय.
लय भारी ना.
भारी लय.
हा, तुमका दाखवते आता. तुम्ही मागच्या आठवड्यात कधी व्हिडिओ बघितलेलास, त्याच्यानंतर अजून मी व्हिडिओ घेऊन नाही इलय. तर खय तागत काय इले सगळं तुमका दाखवत आहे. हे बघ, आता ही इली ती धोपटेवाडी इली हा. आणि आता ह्यो चढाव चालू आहे धोपटेवाडीचो. अजून आपलं हीटर बाबू काय काम करत नाही, म्हणजे विचार कर किती थंडी आहे ती बाहेर. आता बघ थोडी थोडी गरम हवा येते काय.
हम्म.
मित्रांनो हय काय बनवतात जर तुमका माहिती असेल तर सांगा जरा. म्हणजे पेट्रोल पंप होता की काय होता, कारण जशी पेट्रोल पंप कशी मोठी जागा असतात तशी जागा सोडलेली आहे म्हणून म्हटलं. म्हणजे तुमका माहिती असत तर आपल्या सबस्क्रायबरांका पण समजात. तर धोपटेवाडीचो चढाव चालू झालो. हा, चढावाक अजून काय अकडी इले नाही हत. बाबू कुठेपर्यंत आले असतील? होय, आता सगळं हो होय बघा, म्हणजे चढाव जाईना म्हणजे तकडनं येताना उतार जाईना चालू होता थंयपर्यंत येईल त्या बघा. हे बघू शकतास काम किती फास्ट आता. आता मागच्या आठवड्यात तुम्ही बघितलेलास अं, काय ता तोरसोयाच्या त्या साईड का होते. एस टी एस टी येते, एस टी. लवकर जाऊया पुढे आधी.
तर बघू शकता त्या सगळा खणान काढल्यानी. ही खायची आपली अक्कलकोटा की काय?
डोक्याचं कोट, डोक्याचं कोट, अक्कलकोट.
हा अक्कलकोट तसा नाही, डोक्याचो कोट है ना. आताच्या मुलांना काय पण खय पण लावतात. यो योत तो अक्कल म्हणजे डोक्यात असतं ना, डोक्याचो कोट म्हणता. अरे जिथे स्वामी समर्थ राहतात तिथला आहे ते अक्कलकोट, माहिती आहे ना तुला स्वामी समर्थ राहतात ते.
ते माहिती आहे.
तर या बघा मित्रांनो, पुरा खणान टाकल्याने आकडी पूर्णपणे.
बस कुठे वर आली असेल?
बस गेली असेल पुढे परत.
पोचली असेल का?
नाही नाही, पूर्ण खणून टाकतले आणि नंतर वरती ह्या करतले की कसा काय समजत नाही.
किती आहे पप्पा अजून
का हे आता भरपूर आहे पूर्ण तिथेपर्यंत हे असंच आहे.
कुठपर्यंत?
अं, हे आपलं कुठे ते वळिवंडे वगैरे सोडून नंतर त्या आर्या फाट्याच्या आधी जरा चढावापर्यंत असं आहे.
थोडासा तरी चांगला असा आला. आबा ते करून टाकणार.
हा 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 जर हा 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 पण खणून टाकणार, सगळंच काढणार आहेत ना ते. ह्यो वायच ठेवलं नाही या डांबरी रस्तो. आपण फर्स्ट वरच येत होतो बाबू, फर्स्ट गिअरवर.
अरे
<laughs> आता हे असंच, आता हे तुला असंच बघायला मिळणार.
किती दिवस?
किती दिवस काय आणि किती वर्ष का, दिवस कसले, महिने महिन्यांची वर्षा जातली. ते मोरी टाकूसाठी ते सिमेंटचे गोल हे इलेत बघा, तिथे नाही, तिथे संपल्यावर लगेच आहे परत. आता हे अकडे तोरसोळा फाटा येतलो.
ये तो शुरू होते खत्म ही नहीं हो रहा.
इथे जरा हाय ठेवला नाही, आकडे तोरसोळा फाटा येलो यासाठी.
झालं ना, संपलं तो.
तोरसोळा फाटा गेला.
अरे
<laughs> तेरे को का लगा खतम हो गया. माहित नाही, दरवेळी भाई प्रवास करताना खय ताकद आता माहित नाही त्या चढावापर्यंत आता
पण मला वाटलं की जिथून ते इथपर्यंत कलेक्टर असेल.
नाही.
अबे तू खावता मोरी का दावी केली ना
एवढ्यात नाही होणार ते, तिकडे चढावाला गेल्यानंतर होणार ते.
कसला तर
ते ह्या सगळ्यांना ह्या करून हाय म्हणा भर टाकलेली आहे. ह्यो जरा रस्तो ना थोडं उंच केलेला, पहिलो जो रस्तो होतो ना त्याच्यापेक्षा ह्यो रस्तो उंच, कारण जा तकडचा ह्या बी काढलाय ना तर हे खाली घालून त्याच्यावर माती घालून नंतर लेवल केलेली असा.
आता हवा येते.
नाही आता बंद केला, आता कशाला, आता काय हीटरची गरज नाही. बंद कर, ऑफ कर, ऑफ लिहिलंय तिथे टच कर.
मग कसं टाकायचं?
हा
काय झालं?
हे नाही चालू आहे.
असं
हे कशाला हवा, कशाला हवा होती.
हवा ते
ह्यो परत मधलो पॅच हो बघा, ह्यो रस्तो ह्या नाही गेला आणि परत लगेच बाबू बघ
संपला. शी
बाबू ह्याला मागे टाक,
अनलिमिटेड आहे वाटतं.
ह्याला मागे टाक.
मागे खाली बाबा आतमध्ये गेलो.
होय एस टी आली की आत घेतो.
हा
बायकर आली ती हिंमत मोबाईल हातात ओढूची. पिल्लू को पिल्लू हो का पिल्लू बाबू. तर जरा गाडी खायची नव्हती म्हणून बारी उघडून तुमका बाहेरनं दाखवी होतोय. तर बघू शकतास लोकांचे गडगे तकडीपर्यंत, या साईडचो ह्यो गडगो अकडीपर्यंत, त्याच्या मधी मध रस्तो झालेलो हा. कारण हय कसे गडगे आधीच लांब होते, अकडी जागा होती. तर हे काय म्हणतात माहित आहे, जयपर्यंत आता व्यवस्थित जागा हा थंयपर्यंत हे सगळं खणून घेतले आणि बाजारपेठेंचा काहीतरी नंतर करतले असं म्हणतात. तर ट्रक थांबता काय बघूया, ट्रक थांबणार नाही. बाबू टाटाचा ट्रक आहे बघ नवीन मधला, भारी आहे ना. ही खायची होती बेळगाव, देवगड बेळगाव गेली मित्रांनो.
मामा जातो वाटतं आता.
मामा बेळगावकर नसतो. हे बघा, हे ह्या घालून घेतात बघा मोरी.
बरं आलं बाबू, ए सीनी बंद आहे. अशा वेळी काय होतं माहिती आहे, धूळ आत घेते. ए सी जेव्हा चालू असतो ना, बाहेरची हवा थोडी थोडी आत घेते ना, मग त्याच्यात आतमध्ये
हम्म. येतेच आहे थोडी थोडी.
नाही, आता बंदच आहे.
उघडे.
हो बघ, ह्या चढावापर्यंत रस्ता खणलेला. इकडनं ह्या साईड, अकडनं ना ह्या साईडने तकडी जातात, नांदगाव साईडीक जातात. पण खरा मित्रांनो खय पहिली खय गरज होती माहिती, म्हणजे जसं माका वाटतं, तुमचं आता मत काय असतं माका सांगा. शिरगाव ते देवगड ना रस्तो तसो पहिलो रुंदच होतो, म्हणजे असो काय प्रॉब्लेम नव्हतो. पण शिरगाव ते नांदगाव ना लय वळणा वळणा आणि अरुंद वाटता रस्तो, अचानक गाडी समोर येता, मग पहिला ना तकडी करूक होय होते. हो पहिला जुना रस्ता कसा आणून इथे बाजूला टाकलाय बघतो, बघ दिसतोय हा वाला
हम्म.
येईल. आता नाही आकडे पुढे काय केलेलं नाही हा. कसा बाजू खाणून टाकल्या नाही बघा. अकडी फक्त ह्या करून घेतल्या नाही, जे जागा सपाट करून घेतल्या नाही अकडी बघू शकता साईड का, आणि अगदी असा आऱ्या फाट्यापर्यंत केलेला हा. पण अकडी काय रस्तो खाल्लाही नाही आधी. पण ह्या साईड का पुढे गेल्यावर ना तगडी मोरीचं काम करून घेतात. आणि आता फोंडा साईड का नाही गेलात ना, घाटाचा पण काम चालू झालेला, मग त्या रस्त्यान जरी पण तुम्ही प्रवास करतास तर ह्या लक्षात ठेवा की घाटाचा आणि घाट पूर्णपणे खराब झालेलो ह्या टर्नवर पण. मग ना येऊन आता टर्न पण ना आता मोठे होतले आणि व्यवस्थित जागा होतली, त्याच्यामुळे अपघात थोडे टळतील जे अकडी होतात अपघात ते. ह्या बघ, ह्या साईडचा सगळं ह्या करून घेतल्याने ह्या ह्या आता सकल भाग आहे ना, ह्याची उंची वाढवतील वाटतं. ती बघा ही साईड का पण बघा क्लिअर करून घेतल्याने या. ह्या साईड का अजून काय केलंय नाही. आणि ह्या जर दिसताना त्या दिवशी एक साईड ना अकडची काढून ठेवल्यानी होती, खणून ठेवल्यानी होती, म्हणजे खाली त्यांनी ना व्यवस्थित आता ते सिमेंटचे ते गोल हे हे बघा हे जुने होते ते काढल्यानी, नवीन बसून घेतल्यानी.
तर चला मित्रांनो, हीच अपडेट होती. तरी पण बघितलं असतालाच तुम्ही की मागच्या वेळीपेक्षा कितीतरी भरपूर काम झालेलं असं अगदी. तर ह्यो व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपले जे गावात राहणारे मुंबईकर त्यांका समजात की आपल्या गावात आता काय काय बदल होतात ते. चला तर भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
जय.